आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
सावधान! तुम्ही जे खाद्यतेल वापरताय ते तुमच्या जीवावर तर उकणार नाही ना? बुलढाण्यातील जिओ मार्टमधून एक धक्कादायक आणि किळसवाणा प्रकार समोर आलाय. नामांकित जिमिनी तेलाच्या सीलबंद डब्यात चक्क मेलेली घूस आढळल्यानं खळबळ उडाली आहे. या गंभीर प्रकारामुळे ग्राहकांच्या आरोग्याशी कशा प्रकारे खेळ सुरू आहे हे आता उघड झालंय. बुलढाणा शहरातील रहिवासी शिवराज काकडे यांनी बुलढाण्यातील जिओ मार्टमधून जिमिनी कंपनीचा पंधरा लिटरचा तेलाचा डबा खरेदी केला. मात्र काही दिवसानंतर डबा उघडताच उग्र वासामुळे काकडे कुटुंबीय हादरले. नीट पाहिले असता सीलबंद डब्यात मेलेली घूस तरंगत होती आणि तेलाचा रंग चक्क रक्तासारखा लाल झाला होता. धक्कादायक बाब म्हणजे हे तेल थोड्या प्रमाणात वापरल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. संतापलेल्या काकडे यांनी डबा घेऊन थेट जिओ मार्ट गाठले आणि व्यवस्थापनाला धारेवर धरले. नामांकित कंपनीच्या पॅकिंगमध्ये इतका निष्काळजीपणा येतोच कसा, असा संतप्त सवाल आता उपस्थित होत आहे.
मी शिवराज काकडे मागच्या वेळेस इथून जिओ मार्टमधून शॉपिंग घेत केली होती आणि त्याच्यात जेमिनी कंपनीचं तेल हे घरच्या वापरासाठी घेतलं होतं. काही दिवसा पहिले त्याचा डब्बा उघडण्यात आला आणि मी आज संशय आला मला की तेलामध्ये वास येतो आहे, तर मी तो डब्बा इथे घेऊन आलो आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस त्या लोकांनी इथे मॅनेजर साहेब जे जिओ मार्टचे आहेत त्यांनी ज्यावेळेस तो डब्बा उघडला कर्मचाऱ्यांच्या मदतीने, तेव्हा त्याच्यामध्ये एवढी मोठी घूस ही आली. ही घूस काही या छिद्रातून तर काही जाऊ शकत नाही आणि पण आम्ही जिओ मार्टवर विश्वास ठेवून इथूनच सगळ्या गोष्टी घेत असतो, पण ह्या अशा गोष्टी जर इथं मोठ्या प्रमाणात जर होत असतील तर याच्यावर सरकारने काहीतरी कारवाई केली पाहिजे.
जिओ मार्टचं जे मॅनेजर आहे त्यांचं काय म्हणणं आहे?
जिओ मार्टचं मॅनेजरचं असं म्हणणं आहे की हे आमच्याकडून झालेलं नाही आहे, हे पॅकेजिंगचा थोडा प्रॉब्लेम आहे, पण आता मी कोणाला प्रश्न विचारणार? आम्ही तर यांच्या विश्वासावरच इथून गोष्टी घेतो, जसे आम्ही घेतो तसे सामान्य लोकं पण इथून तशाच गोष्टी विकत घेत असतात आणि त्यांच्यासोबत जर असा व्यवहार होत असेल, माझ्या घरात अकरा महिन्याची माझी लहान मुलगी पण आहे, भलेही ती काही खात नाही, पण जर तिने जर खाल्लं असतं तर हा प्रश्न मी कोणाला विचारणार आहे? जिओ मार्टवाले एवढे काही आम्हाला सपोर्टिव्ह नाही, तुमचं बिल दाखवा हे. आता तसं जर पाहायला गेलं तर याच्यावर त्यांचा स्टॅम्प आहे, तुम्ही स्टॅम्प पाहू शकता याचा, आणि मला लवकरात लवकर याच्यावर जबाब भेटायला पाहिजे.
आता हे प्रकरण अन्न व औषध प्रशासनाकडे गेले असून संबंधित बॅचच्या तेलामधील मेलेल्या घुसची पोस्टमार्टम करून तेलात मृत सापडलेली घुसचा मृत्यू तेलाचा डबा ग्राहकाने खरेदी केल्या अगोदर झाला की खरेदी केल्याच्या नंतर झालाय याचा अहवाल आल्यानंतर या गंभीर प्रकारावर अन्न व औषध प्रशासन पावले उचलणार आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोकप्रिय मराठी NEWS, बुलढाणा.